नमस्कार. तर आपण बऱ्याच ठिकाणी बघतो, आपल्या लहान मुलांचं, मुलींचं, नातवंडाचं आपण वाढदिवस साजरं करत असतो, प्रत्येकाच्या हौशेप्रमाणे, प्रत्येकाच्या ऐपतीप्रमाणे. तर आज बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की लहान मुलांच्या वाढदिवसा दिवसानिमित्त आपण वाढदिवस झाल्यानंतर केक कापून त्यांना केमिकलयुक्त पदार्थ, बेकरी पदार्थ, चॉकलेट्स वेगवेगळी किंवा इतर केमिकलयुक्त पेय देतो आणि तीच सवय त्या लहान मुलांना लागते आणि तिथून पुढं त्यांना ते खायची जणू काही व्यसनच लागतं. तर आपण जरूर आपल्या ऐपतीनुसार वाढदिवस साजरं करावं, पण वाढदिवसा दिवशी आपण जो खाऊ वाटतो किंवा पेय देतो ते जेणेकरून त्या मुलांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून चांगलं असावं, त्यातून ते शरीरासाठी ते उपयुक्त असावं, अपायकारक नसावं आणि तिथून पुढे त्या लहान मुलांना देखील तिचीच सवय लागून जाईल, त्याचं व्यसन लागून राहील. तर आमची ही नात राजमुद्रा पाटील हिचा मागल्या वर्षी आम्ही दुसरा वाढदिवस साजरा केला होता. वाढदिवस म्हणजे जन्मदिवस. तर त्या जन्मदिवसानिमित्त आम्ही आपली ही जी संस्कृती आहे या संस्कृतीची लहान मुलांना आत्तापासूनच ओळख व्हावी यासाठी आम्ही मराठी आरती संग्रह दिला होता आणि ज्यांना ज्यांना जास्त आरत्या पाठ होतील त्यांना आम्ही बक्षीस लावलं होतं. त्याचबरोबर ड्रायफ्रूट देखील वाटला होता आणि ह्या वर्षी देखील ते आता अंगणवाडीमध्ये आहे. त्या वर्गातील सर्व मुलामुलींना आम्ही ह्या वर्षी देखील ड्रायफ्रूटचं वाटप करणार आहोत. तर जन्मदिवस जरूर साजरा करावा, पण त्यापासून काहीतरी त्या मुलांना बोध घेता यावा ह्या पद्धतीनं जर प्रत्येकानं जन्मदिवस साजरा केला तर येणाऱ्या पिढीसाठी ते अत्यंत उपयुक्त आणि फायदेशीर ठरेल, हे मात्र तितकंच सत्य आहे. धन्यवाद.